आपण जो सोलर ड्रायर बनवलेला आहे, त्याबद्दल देखील थोडी थोडक्यात माहिती सांगा. कशा पद्धतीने बनवला आपण?
तर त्याचं झालं असं की कोरोना काळात आमचा विषमुक्त भाजीपाला जो आम्हाला कोरोनाच्या कोविडच्या बाहेर न निघण्याच्या कारणामुळं विकता न आला आणि तो एवढा छान असा विषमुक्त भाजीपाला आम्हाला फेकून द्यावा लागला. त्याच्यातून त्या भाजीपाल्यावर काय करता येईल का याचं संशोधन करत असताना सोलर ड्रायर ही एक कन्सेप्ट माझ्या डोक्यात आली. पण मी बाहेर खरेदी करण्याचा प्रयत्न केला, पण त्याच्या किमती खूप महाग होत्या की जे सर्वसामान्य शेतकऱ्याच्या आवाक्यातल्या नाहीत. तर मी त्याचं एक बेसिक सायन्स आणि विज्ञान काय आहे नक्की ते समजून घेतलं आणि मग मी काय केलं, हा स्वतःच सोलर ड्रायर बनवला. हा, तर हा 3 बाय 4चा सोलर ड्रायर आहे. त्यात 4 ट्रे आहेत असे जाळीचे. हा एका ट्रे मध्ये ओला भाजीपाला साधारण 2 ते 2.5 किलो बसतो. आणि ह्या बाजूने काय होती, इथून अशी थंड हवा आत जाते. ही हीटमुळे ही पॉलिकॉर्बोनेट सीट आहे, ती हीट होऊन हवा गरम होते आणि त्यासोबत त्या अन्न पदार्थातलं मॉइश्चर घेते आणि हवा हलकी झाल्यानंतर पाठीमागे पण थोडीशी छिद्र ठेवलेली आहेत आपण, त्यातून ती हवा बाहेर निघून जाते. त्यासोबतच ते त्या पदार्थातलं पाणीही घेऊन जाते. अशा पद्धतीने हा भाजीपाला पूर्ण वाळवला जातो. हा भाजीपाला वाळवताना ह्यातले कोणतेही पोषक मूल्य याचा ऱ्हास होत नाही. यात पोषण मूल्य तसेच राहतात. मी त्याचे रंग, चव, जो तुम्ही ताजा भाजीपाला जसा खाताय तसा हा ड्राय केलेला भाजीपाल्याची सुद्धा चव तशीच येते. त्यात कोणताही रंगात फरक पडत नाही, ना चवीत फरक पडत नाही, ना पोषण मूल्यात फरक पडत नाही. तर जेणेकरून सर्वसामान्य शेतकऱ्याला जर ह्या ड्रायर बनवायचा असेल तर त्याची माहिती आपण फ्रीमध्ये देतो. त्यात आपण कुठलंही काय आपला व्यवसाय नाही, आपण शेतकरी आहोत. एक शेतकरी दुसऱ्या शेतकऱ्याला मदत करावी आणि आपल्याला अडचणी आलेल्या तर दुसऱ्या शेतकऱ्याला अडचणी येऊ नयेत, त्यासाठी आपण हा ड्रायर कसा बनवायचा, कुठं बनवायचा याची पूर्ण माहिती आपण शेतकऱ्यांना मोफत देतो.
त्यापासून फायदे काय काय झाले तुम्हाला?
आता यापासून फायदे असे झाले की आमचं पंचगव्याचे जास्त करून उत्पादन आहेत, जेणेकरून साबण आहे, धूपबत्ती, गौरी आहेत, तर ते अशा पद्धतीने वाळवले जातात, त्यामुळे फास्ट वाळतात. आणि ज्यांना कोणाला भाजीपाला वाळवायचा आहे तर त्यासाठी हे लोखंडी ट्रे न वापरता फूड ग्रेडचे ट्रे मिळतात मार्केटमध्ये, SS 304 असं त्या स्टीलचं नाव आहे. तर त्याचे ट्रेमध्ये जो काही भाजीपाला आहे तो निवडून कटिंग करून जर ह्याच्यावर पसरला तर साधारण टोमॅटो वगैरे वाळायला 2 दिवस लागतात. जे पालेभाज्या आहेत, कोथिंबीर, मेथी, कढीपत्ता, जर कडक ऊन असेल ह्या उन्हाळ्याच्या दिवसातलं तर साधारण 1.5 ते 2 तासात एक बॅच निघून जाते. त्यानंतर तुम्ही ते पावडर फॉर्म मध्ये करून ढाबं किंवा बेकरी उद्योग किंवा मेडिसिनसाठी ह्याचे भरपूर ठिकाणी असे उपयोग आहेत. तिथं तुम्ही त्याचा विक्री व्यवस्था करू शकता आणि स्वतः विकू शकता.
आपल्याला बनवायला किती खर्च आला आणि आता बाजारात याची किंमत काय आहे?
आता हा जो ड्रायर आपण घेताना गुजरातला आपण चौकशी केली तर 3 बाय 4चा ड्राय 10 किलो कॅपॅसिटी असणाऱ्या ड्रायरची किंमत मला 55,000 रुपये सांगितलेली आणि शिवाय ट्रान्सपोर्ट खर्च वेगळा पडेल असं सांगितलेलं. पण एवढे काय माझे ही नव्हतं, क्षमता नव्हती खरेदी करण्याची, त्यामुळे मी हा स्वतःच बनवला. तर हा साधारण मला आहे ना 20 ते 22 हजार रुपयात हा ड्रायर बनवून झाला तयार.
20-22 हजारामध्ये जवळजवळ 20 हजाराचा थोडक्यात बचत झाली.
हा, बचत झाली.
आणि त्याच क्वालिटीचा जो जवळजवळ
आणि त्याच क्वालिटीचा, त्याच तोडीचा हा ड्रायर आपण बनवला. ह्या ड्रायर मधून महिला बचत गटाच्या ज्या काही महिला आहेत त्या एकत्र येऊन ह्यात पापड, सांडगं, कुरवड्या हे काही वाळवू शकतात, जेणेकरून त्यांच्याही व्यवसायाला हातभार लागेल. आणि 20-22 हजार रुपये हे आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्याच्या आवाक्यातली रक्कम असल्यामुळे हा ड्रायर तुम्ही कुठेही बनवू शकता.
तुम्हाला जर नंबरवरती फोन आला तर तुम्ही शेतकऱ्यांना माहिती द्याल ह्याबद्दल?
हा, नक्कीच देऊ, कारण आपण शेतकरी आहे आणि एका शेतकऱ्याने शेतकऱ्यासाठी मदत करावी, कारण आजकाल शेतकरी खूप अडचणीत आहे. सगळे आसमानी सुलतानी सगळी संकट शेतकऱ्यालाच येतात. तर त्यासाठी आपण त्यातून मार्ग काढण्यासाठी आपण कोणालाही मार्गदर्शन करायला तयार आहे. फक्त त्यांनी जरा फोन न उचलला गेला तर कामाची व्यस्तता असल्यामुळे तर ते जरा समजून घेऊन जर फोन केला तर आपण त्यांना नक्की मार्गदर्शन करू.